पोलीस पाटील पदाची नवीन जाहिरात प्रकाशित झाली आहे. पाहू शकता, बीड जिल्ह्याअंतर्गत 1122 पदांसाठीची पोलीस पाटील पदासाठीची भरती प्रक्रिया ही राबवण्यात येणार आहे आणि या भरती प्रक्रियेसाठीचं वेळापत्रक हे जाहीर करण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाअंतर्गत पाहू शकता, जिल्ह्यातील 1122 पोलीस पाटील पदांची ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि यातील जिल्हाधिकाऱ्यांनी हे निश्चित केलं आहे. पाहू शकता, यामध्ये बेरोजगार युवकांना रोजगाराच्या संधी निर्माण झाली आहे. बीड जिल्ह्यातील 1122 पोलीस पाटील पदांसाठीची भरती जी आहे ही लवकरच सुरू होणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या भरतीची वेळापत्रक जे आहे जाहीर करून तात्काळ भरती प्रक्रिया राबवण्याचे आदेश जिल्ह्यातील पाचही उपविभागीय अधिकाऱ्यांना दिले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी जारी केलेल्या वेळापत्रकानुसार पाहू शकता, दिनांक 2 मे पासून भरतीची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार असून 19 मे पासून अर्ज मागवण्यात येत आहेत. जिल्ह्यातील बीड आहे, पाटोदा, त्याचबरोबर माजलगाव, परळी, अंबाजोगाई या पाचही उपविभागीय अधिकाऱ्यांनी पोलीस पाटील पदाबाबतची बिंदू नामावली तयार करून विभागीय आयुक्त यांची मंजुरी घेतलेली आहे आणि सदर बिंदू नामावलीनुसार जिल्ह्यात 1322 मंजूर पदे आहेत आणि त्यातील कार्यरत केवळ 200 पदे असून उर्वरित तब्बल 1122 पदे हे रिक्त आहेत. आता पाहू शकता, अशी रिक्त असलेली 1122 पदांची भरती प्रक्रिया करण्यात येणार आहे आणि या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांनी या भरती प्रक्रियेचे वेळापत्रक ठरवून जिल्हा पाहू शकता जिल्ह्यातील पाचही उपविभागीय अधिकाऱ्यांना याप्रमाणे भरती प्रक्रिया राबवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे आता तब्बल 1122 बेरोजगारांना या माध्यमातून रोजगार मिळणार आहे. पाहू शकता, भरती प्रक्रिया कशी असेल या संदर्भात सुद्धा माहिती जारी करण्यात आली आहे. दिनांक 2 मे रोजी जाहिरात प्रसिद्ध केली जाईल. 19 मे रोजी अर्ज मागवले जातील. 4 जूनपर्यंत अर्जांची छाननी केली जाईल. अर्जदारांना प्रवेशपत्र पाठवणे 20 जून रोजी लेखी परीक्षा घेतली जाईल आणि 4 जुलै रोजी पात्र उमेदवारांची तोंडी परीक्षा घेतली जाईल व उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध केली जाईल. 21 जुलैपर्यंत पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र दिले जातील. अशी ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. उपविभागीय कोणकोणत्या विभागासाठी किती पदे आहेत याची सुद्धा माहिती जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये पाहू शकता, बीड विभागाअंतर्गत 405, पाटोदा उपविभागासाठी 234, माजलगाव उपविभागाअंतर्गत 193, परळी उपविभाग 93 आहे, अंबाजोगाई उपविभागासाठी 197 अशा एकूण 1122 पोलीस पाटील पदांसाठीची ही भरती प्रक्रिया होणार आहे. या संदर्भातलं अधिकृत जे पत्रक आहे पाहू शकता, हे सुद्धा जाहीर करण्यात आलं आहे. सर्व उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी जिल्हा परिषद बीड यांच्या अंतर्गत हे जाहीर करण्यात आलं आहे. बीड जिल्ह्यातील पोलीस पाटील रिक्त पदांच्या पदभरतीबाबत हे पत्रक जारी करण्यात आलं आहे. पाहू शकता उपरोक्त विषयी बीड जिल्ह्यातील पोलीस पाटील यांच्या रिक्त असलेल्या पदांची भरती करण्याबाबत वेळापत्रक निश्चित करण्यात आले होते. प्रकरणातील पाहू शकता प्रकरणात सर्व उपविभागीय अधिकारी जिल्हा परिषद बीड यांनी पोलीस पाटील पदाबाबतची बिंदुनामावली तयार करून माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांची मंजुरी घेतलेली आहे आणि सदर बिंदुनामावलीनुसार पोलीस पाटील पद भरतीबाबतचा उपविभाग निहाय तपशील जाहीर करण्यात आला आहे. पाहू शकता यानुसार बीड जिल्ह्यामध्ये उपविभाग जो आहे यामध्ये पोलीस पाटील पदाची मंजूर पदे जी आहेत, कार्यरत पदे किती आहेत आणि यामध्ये पोलीस पाटील पदांचे रिक्त पदे ही 405, पाटोदा पाहू शकता 234, माजलगाव 193 आहे, परळी वैजनाथसाठी 93 आहे, अंबेजोगाईसाठी 197 असे एकूण 1122 आहेत. तसेच पाहू शकता सर्व प्रकरणात सर्व उपविभागीय अधिकारी जिल्हा परिषद बीड भरती करता आरक्षण सोडत केली आहे आणि या प्रकरणात जाहीर प्रसिद्ध करणे, अर्ज मागणी, अर्जांची छाननी करणे, अर्जदारांना प्रवेशपत्र पाठवणे, लेखी परीक्षा घेणे, पात्र उमेदवारांची तोंडी परीक्षा मुलाखती घेणे इत्यादीबाबत अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे, पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देणे याबाबत पुढीलप्रमाणे सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात येत आहे. पाहू शकता आपण आत्ताच वेळापत्रक पाहिलं आहे. यानुसार जाहिरात प्रसिद्ध होत आहे. 2 मे 2025 पर्यंत जाहिरात जी आहे अधिकृत संकेतस्थळावर जाहीर केली जाईल. त्यानंतर 19 मे पर्यंत अर्ज मागवले जातील, तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर 4 जूनपर्यंत अर्जांची छाननी केली जाईल. लेखी परीक्षा 20 जूनपर्यंत घेतली जाईल. त्यानंतर पात्र उमेदवारांची तोंडी परीक्षा 4 जुलै 2025 रोजी असेल आणि त्यानंतरनं जी उमेदवारांची नियुक्ती आहे 21 जुलै 2025 पर्यंत देऊन पूर्ण केली जाईल. अशा पद्धतीने हे संपूर्ण वेळापत्रक जाहीर करण्यात आलं आहे. याची जाहिरात जी आहे 2 तारखेपर्यंत उपलब्ध होणार आहे, 2 मेपर्यंत. त्यानंतर जाहिरातीमध्ये पाहू शकता आपण या अगोदरसुद्धा शैक्षणिक पात्रता 10वी पास असणे या पदासाठीची आवश्यक आहे. त्याचबरोबर जी शारीरिक पात्रता आहे किंवा इतर जी माहिती आहे, तपशील काय काय कागदपत्र लागणार आहेत याचीसुद्धा विस्तारित माहिती जाहिरातीमध्ये दिली जाईल. जे काय ह्या असतील, अटी असतील याबद्दलची उपलब्ध माहिती त्यानंतर उपलब्ध होईल जाहिरातीनुसार. तर यानुसार पाहू शकता 1122 पदांसाठीची ही चांगली सुवर्णसंधी आहे. यानुसार प्रत्येक जे गाव आहे, एक गावानी आहे किती जागा रिक्त आहेत, कोणकोणत्या गावासाठी आहेत याचीसुद्धा विस्तारित माहिती लवकरच उपलब्ध होईल. अशा पद्धतीने पाहू शकता पोलीस पाटील पदासाठीची ही जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. लवकरच जे आहे जाहिरात उपलब्ध होईल आणि त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. त्यासाठी लागणारे कागदपत्र, त्याचबरोबर जी शैक्षणिक पात्रता आहे या संदर्भात आपण पुढचं व्हिडिओ सेशन डिटेलमध्ये घेणार आहोत की काय काय शैक्षणिक पात्रता आवश्यक आहे, कागदपत्र काय काय लागतील आणि ती तयारी तुम्हाला आत्ताच करून ठेवणं आवश्यक आहे, जेणेकरून जाहिरात आल्यानंतर तुम्ही लगेचच अर्ज करून त्याची तयारी करून हे ज्या जी संधी आहे उपलब्ध झाली आहे 1122 पदांसाठीची पोलीस पाटील या पदासाठीची, यासाठी तुम्ही निवड प्रक्रियेमध्ये भाग घेऊ शकता आणि निवड तुमची 100% खात्रीलायक करू शकता. या संदर्भातली लवकरच अपडेट जारी केली जाईल. जी जाहिरात प्रसिद्ध होईल या जाहिरातीची माहितीसाठी लवकरच अपडेट दिली जाईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.